आपण शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलने सांगितल्याप्रमाणे आज 23 तारखेला एकदम जोरदार असा बीड तालुका तसेच केज तालुका आणि वडवणीच्या काही भागामध्ये आज जोरदार पावसाला सुरुवात झाली. दुपारी 3च्या टायमाला हा पाऊस सुरू झाला शेतकरी मित्र. आणि हा पाऊस असाच केजचा काही केज तालुक्याचा काही भाग आणि वडवणी तसेच इकडं पाहिलं तर परळी या भागामध्ये देखील हा पाऊस असणार आहे. का तर आपण सांगितल्याप्रमाणे आज 23 तारखेला दुपारी पावसाला चांगल्यापैकी सुरुवात झाली आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस आपल्याला जवळजवळ पाहिला असता पूर्ण महिना हा पाऊस एकदम जोरदार राहणार आहे आणि आपल्या शेतीसाठी पाणी असं पूरक तयार होणार आहे. आपण हे पाहू शकता लाईव्ह व्हिडिओ, एकदम जोरदार असा पाऊस चालू आहे. पहा, सांगितले हवामान अंदाजाप्रमाणे आपले टोटल हवामान अंदाज हे खरे झाले आहेत.